लावली. हम्म, पाला कमी आहे.
मला कमी हो ना.
हे बघ.
आता मार मार.
पा
त्याला पाहिजे नीट.
तुला कवर भेटले.
जाऊ- जाऊ.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आत्ता वाजले साडेसात, चालू पडलाय आता. तर मी चाललो, शकरनी फोन केला, ते बोक्षी मांडले, ये काय पडते बघू बोक्षी. तर आता पटापट जातो, ते गेले आणि उघडीवर त्यांचे बोक्षीवर. तर तिथं गेल्यावर बघू आता काय भेटते. तर चला दाखवतो तुम्हाला आज काय भेटते मावरा. आता पोचलो मी स्टॉप हो आमचे. अजून मला दहा मिनिटं लागतील जावायला. पाणी पण जाम पडते हो. इथून आपल्याला जायचं आहे तरी व चालू काय का बरोबर तरी जवळच त्यांचे उघडे नागल्याची तरी तरी व जाते रस्ता. चला तरी भेटू आपण. तर आता जस्ट पोचले आम्ही, मी एकटा झाल्या मी इथं शकरसान ही उघडी हे बघ, हे रिक्षा तिथं लावले आणि शकरची K T M R C. तर तरी तिथं पुढंच आहे जवळच. तर आता पाणी उघडीचा दरवाजा खोलले आणि उघडीचं पाणी पहिलाच घेतलेला वरतीचा. आता त्याच्यानं काय मावरावरती बघू शेखर जवळ जवळ. तर आता एक उचलला, मी लेट झालो.
काय पाणी घ्या पाहिजे.
कोलबी दाखवतो
पाणी योग याच लागेल आपल्याला.
हे बघ,
घ्यायला लागेल, पण ह्यो दरवाजा उचकाच ठेवायला लागेल.
काय आता चालू असतं.
मावरी अजून साफ करायला लावले
हा, म्हणजे आपल्याला तेवढा पाणी घ्या भेटेल ना.
शेखर.
विश्वासाना ते
आज काम पच्चीस आहे कोलबीचा.
लवकर झालो ना.
नाही परत असली तर मग
ती कोलबी बघायला भेटेल तुम्हाला ही बघ.
हे बघ, नुसती कोलबी आज पण आहे फिट
त्यांना सांगा ना तुम्ही या, आपण निघलो का.
चित्ती.
दुपारी कमी चालाय पाहिजे होती माझी बाबा.
काय करायचं माहितीये का, मागावून कशी घे माहितीये?
चिमण्याची गाबोली गौरी मोठी झाली, गाबोली सोडून आवरी मोठी पिल्ली झाली त्याची तयार.
बरोबर लवकर विसरला. ते बारा एक वाजता दारूला पियाला जातो.
आता चाललो उचलायला, मी लेट झालो ना, पहिला उचलला दाखवल बघला ना, तेवढी कोलबी भेटली. आता दुसरा उचलायला चालले तर बोक्सी चालले. नाईटला रातचे जास्ती पडते, रातचं कोलबी जास्ती पडते, दिवसा कमी पडते. पाणीचा प्रेशर बघ आहे, वरचा पण आहे का.
शेखर काका चाललं. प्रेशर जाम आहे पाण्याचा, तो वरचा पाणी जास्त भरले ना. ही अशी मेहनत असते, नाही करते शंभरच्या आवऱ्याच कोलब्या तवऱ्याच कोलब्या, बावरी मेहनत असते. झालंय काम तर परत फिट पडले कोलबी शकरतांचे. कोलबीच भेटते एखाद मासं बिसं चरलं ना तर मासं पडलं तर पडलं, पण कोलबी एक एक नंबर माल आहे कोलबीचा, खतरनाक. एक पहिला उचलला, यो दुसरा मी लेट झालो ना. हे बघ पाखरा लावले बघ, मच्छर जाम तो दूर केले हे बघ जाम मच्छर. गोटाला मावरा बघ, मावरा कवरा आहे जाम दाखवतो. बोटाला मावरा बघा कवरा आले बाहेरचा, हो बघ काय मावरा आहे. आता बांधून ठेवतो डबल डबल वाटते उचलतात दोन तीन. बघू बघू आता पाखरल्यावर कवरी भेटते कोलबी दाखवतो. नाईटला जाम पडते कोलबी, अख्खी निघते बाहेर ना खेळायला. भेटले का?
आता नुसती कोलबी आहे, मला कमी
हम्म, पाला कमी
हो
बघ सांगत ना.
आहे,
आता मार मार.
पाला कमी कोलबी असते आता.
हलू का हलू का?
नको दाम उरल राखल.
<laughs>
निसा निसा पटकन लगेच शिकार पार्सल कर. अशी कोलबी पराय पाहिजे, नाही तर राती त्याच्या आईला ऐकत नाही.
हम्म
नाही या कर ना शिकार, नाही तर पालाच कर.
नाही नाही पाणीच घ्यायला लागेल, पाणी इथं पाणी या
सांगत कालच्या सांगत तर नाही.
पाणी घ्या ना, यो पाणी आहे तो.
डो डोकरा झालो डोकरा झालो असं करते सांगतो आता. सांगत पाणी घेऊ पाणी घेऊ तर नाही.
आता वरचा आणा लगेच हे कपडे.
गिराक
मला सांगितलं.
कोण नाही तर गिराक पाहिजे इथं कोण येणार आहे का उद्या?
बक्षीवाला.
मग
हे शकरचा पप्पा
हा.
त्या तिसरी तिसरा उचलायला
सावकाश चाल हा, जाम परत इथं मग जाम तिकडून सकाळी दुपारी पण एकदम इथं पडला.
चिकट झाला. ही वरती मांडले, ही उघडे आहे ना त्याच्या वरती मांडले, तर तीन खेचा लावले बघ.
नाही मग तुम्ही
त्याच्यानं काय भेटते बघू. कोलबी फिट आहे
घे.
इथं पाईप
जे
पाईप
शिवरं बिवरं नाही परत, नुसती कोलबी.
कोणतीच पाहिजे, कोणती तर भावाली आहे.
कोलबीला भाव आहे ना.
कोलबीला भाव आहे ना तेव्हा ती परते आता काम.
काल काय जेवायला पण नाही काल.
<laughs>
हा मग काल काय नव्हती,
आज फिट काम आहे.
आज खूप काम आहे. मग संडे पण आहे उद्या.
काय सांगता पण नाही, लगे कमी पण होते बघलास ना.
हम्म
पाणी
चला आता पाखरू तो दाखवतो किती भेटले. काम फिट. ला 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 ला
जरा सांगतोय शुकर बोलतोय आज चाललाय.
ना शकरचा पप्पा.
इकडे वरती घे पण
वरती या, वरती दे. हा
घे घे
रा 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 रा.
बघ,
काम पडती जाई घे.
हे बघ बोधी, या बोध्या पडल्या ना जाव.
निवट बिवट आण बघ बघ.
या बघ बोध्या फिट पडल्या ना,
टाकू दे, जाऊ दे अख्खाच भरून.
हे चल निघता आता चला.
ठीक काम.
फिट काम.
कोणा
काय धर.
काय ठेव तिकडे.
तीन याचे आवरी भेटले, अजून थैले नाही.
कोणत्या आता त्यातच निवडतो.
काम पीठ आहे
हाताची चूक ना अशी नाही, तू आधी त्याच्या हाताची
उरल द्या की.
कर ना कपाली काय नाही.
चूक ना. हा टपान वगैरे. हा ते
हे बघ कसा
हा रात्री काय रागात नाही गेलो.
खाली तिथं लाकूड तिकडे जातो एक मिनिट तो.
सगळा जिता मच्छी. आता चौथा चौथा उचला लावला ना शकर. अखेर रात का
मग अखेरात चालू.
अखेर रात ते चालू. अखेर रात कोलबी गौरी भेटेल तुम्हाला दाखवतो. आज फुल नाईट राहणार शकर दोरीला नाही कर. <laughs> नाईटला कशी कोलबी भरते बघता ना, हेच काम असते, फुल मेहनत असते नाईट. दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांनी उचलायला लागते. ही चौथी हा चौथ्यांदा उचलायला लावली. का वरचा पाणी जास्त आहे ना त्याच्यामुळे. चालणार ओनली कोलबी. कोलबी लवर आहे कोण, त्याला कोलबी असं पाहिजे तर शकरला कॉन्टॅक्ट करा. फुल काम फिट काम. आणि कोलबी बोद्या बघ पाला आले याच्यात जास्ती आज.
उद्या उद्या
मग बोदे आले बोदे. हाय हाय कोलबी हे बघ.
जरा कमी झाला का?
हम्म.
धर.
हा ह्या बघ ओऱ्या बोद्या हे
ना ठेव ठेव तिथं.
जरा रे पियासा.
बघ. ओ हो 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 हो
या तुका तो पैसा नाही चुकून देतो त्यांना मग
तिला मस्त तुला ते टेन्शन काय
हॅलो
मला कोणाचा टेन्शन.
या बघ दोन. चल तिकडं बघ करताल काम बच्चेस अशा पडल्या ना सगळ्या या. <laughs> तीन याच्यान भरली कॅरेट का
ते नाही का?
काम पच्चीस होल. तर आता आम्ही आलो तरी व या बघ या बघू शकता तरी हे बघ शकत ना मी आज फुल नाईट व्हिडिओ धमाल धमाल आहे. हे बघ तरी आल्या फुल नाईट ह्या ओऱ्या तुम्हाला दाखवत होता ना.
नाही येत.
तो समोर दिसते ना तो आहे ठाणा, हे मधीन दर्या. इथंच आपली बोक्षी आहे तिथं, त्याच्यामुळे मावरा जास्ती पडते. शक्कर कोली नाकवा. तर ह्यो आहे समोर बघ ठाणा, कवरा जवळ आहे ना. इथून होडी घेऊन गेला ना अर्धा तास लागेल डायरेक्ट ठाण्याला. तर यो आहे असा सीन नाईटचा ठाणा. किती जवळ आहे ना. अख्ख्या ओऱ्या एक रात लावून ठेवले. भरती ओठी लागले. हे बघ पाणी साफ खाली झालंय.
पाच वेल ही पाचवी वेल गेल्या उचलाला. आता बघू किती भेटते याला. मग येऊ चालली का अजून एक ना मग घरी जायचं. त्या बोद्या पाचवा
जरा कमी झाली ना करशील.
सहावा
मोदी काय पलायला लागली
मोदी जाम पडायला लागली.
त्यात ना आवली लोकांनी जाम पडला ही मध्ये.
मग तू बघ
बोधी बोधी तुमच्याकडे काय सांगता काय याला काय कमेंट होती बोधी भरलेली.
गेल्या वर्षी पोती पण होती. यान बदला थैल्यान बदला
तर आता चाललो आम्ही घरी.
घेतलं काम का ये कर.
दाखवतो किती काम पच्चीस. हा शक्करचा बाप्पा शक्कर काका.
करणार नाही ना बोधे त्याच्या.
हे बघ कवरी कोलबी भेटले,
बरं बदल सरल्या ते सरल्या नेन लगेच फ्रीज मध्ये ठेवायला लागते. आणि त्या कॅमेऱ्याला पाहिजे नीट.
बघ कवरी भेटले.
डोक्यावर घ्या पाहिजे होता तुरीची.
घे बरे बरे
हम्म
हा नाही खरा डोक्यावर घेतला असता ना भारी दिसतात.
हा, ये ना तू घे ना आकवा तुम्ही पहिला करायला पाहिजे.
त्यात पाणी टाक, पाणी टाक ना, हे कर बदल
बघ थैला भरून भेटले.
होत्या पिसा होत्या करा घेता.
कोणता
तर दे घेते का रे तुला तुरे.
हा
टाक
टाक ना पिशवी ते.
उद्या परली चालली बघ.
दे ना ते इकडं.
चला चाललो, थैला भरून कोलबी भेटली. बघ काम पच्चीस. रिक्षा. तर इथंच व्हिडिओ एंड करतो. व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.